नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मस्त गणपती बाप्पाची आरती वगैरे झाली, देवपूजा झाली. आता मी सर्वांसाठी चहा बनवते आणि आज आहे राधाष्टमी, तर सगळ्यांना राधाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तेच आता राधाष्टमीची आम्ही तयारी करतोय, राधाराणीची आरती वगैरे घ्यायची आहे. चला मग.
टी व्हीवर सकाळी सकाळी मस्त राधा राणीचे भजन चालू आहे आणि सोबतच संतोषची देवपूजा पण चालू आहे.
चल प्रसाद घ्या. आता मारता आहे.
जय राधा राणी.
मम्मी पण सकाळी सकाळी मस्त देवपूजा करता इथं.
राधा अष्टकम घेतोय अगोदर, नंतर राधाराणीची आरती घेऊ.
राणी की श्री कृष्ण दुलारी की राधा राणी की श्री कृष्ण.
राधा अष्टमी सेलिब्रेट केली आणि सर्वांसाठी मस्त चहा बनवते मी, या चहा घ्यायला.
आज राधा अष्टमी, तर आम्ही राधा अष्टकम घेतलं, राधाराणीची आरती घेतली आणि राधाराणीची पूजा वगैरे केली. तर असं अशा प्रकारे आम्ही राधा राणी राधा राधाष्टमी सेलिब्रेट केलं. चला आता मला राधा राणीसाठी मस्त प्रसाद बनवायचा आहे. बारा वाजेपर्यंतच राधाराणीचा उपवास धरतो आज, तर मग त्यांना बारा वाजता नैवेद्य वगैरे दाखवावं लागेल. तर मग मी ती नैवेद्याचीच तयारी करते. डाळ भात शिरा आणि अजून काहीतरी भाजी बनवेल. तर मी इथं डाळ बनवली आहे आणि भेंड्या बनवते इथं.
ओके.
तर अगोदर भेंड्या इथं तेलात परतून घेतल्या आहे. आता त्याला फोडणी देते, हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आणि भात पण झालाय माझा. आणि आता पीठ मळून घेते. अगोदर नैवेद्य तर बारा वाजता दाखवायचं आहे, मग कपडे वगैरे धुवून घेते, नंतर पोळ्या बनवते. शिरा पण बनवायचा आहे, तर शिरा मी मम्मींना बनवायला सांगणार आहे. मम्मीनं तर पाणी भरू राहिलं ओळ्याला, मम्मी आणि इकडं पप्पा. तुम्ही कमून गेले हो? मग पाणी भरा ना गेले तर, मम्मी शिकवेल तुम्हाला, भरा. पोळ्यांसाठी पीठ मळून ठेवलंय. आता अगोदर कपडे धुवून घेते, मग पोळ्या करते. उळं टाकायचंय, त्यासाठी उळं घेऊन राहिले पप्पा.
अच्छा रान.
मम्मी बनवता इथं प्रसादासाठी शिरा आणि माझं चालू आहे पोळ्या बनवायचं काम. आत्ताच मस्त जेवण वगैरे झालं, आता थोडासा आराम करते. तर माझी मम्मी आणि दादा आले, त्यांच्यासाठी मी पोहे बनवते.
मस्त पोहे रेडी झाले आता. हे बघा माझी मम्मी, आत्या आणि मम्मी बसल्या मस्त बाता चालू.
हे बघा चालले हे.
वाजर काय लागलं?
हा झालं झालं, ते बंद नाही होत.
बंद कर.
Bye bye. हे बघा संतोषने एक पार्सल ऑर्डर केलं होतं, आलंय ते. काय पार्सल मध्ये? हा का बघू.
इरेक्टा झाडाचं व्हायरल प्लांट आहे ते,
काय नाव आहे त्याचं?
स्टेफेनिया इरेक्टा.
आणि ते तर याच्यामध्ये हे दाखवलं होतं ना
काय
तुम्ही मला जेव्हा आधी दाखवलं होतं ते पानं पानं दाखवलं होतं ना,
हा यालाच पान येईल ना,
मला वाटलं डायरेक्ट ते तयार केलेलं आहे काय.
कस काय येईल?
हे बघा हे आता हे कसे मातीत लावायचं का?
हो
ओके.
चल धुवा लागेल एकदा.
ते ते एकच आहे का हे आणि ते आपण आणलेलं ते काय ते हे वालं?
कोणतं कोणतं ते पोनीटेल पाम आहे ते, पोनीटेल पाम.
हा अच्छा, पण यांची हे एकच आहे का?
त्याला धुवून काढ मस्त.
फॅमिली एकच आहे का?
नाही फॅमिली अलग अलग आहे.
ओके. हे बघा आमच्या इथं किती काय काय वाळतंय. इथं मूग, तिथं बाजरी, इकडं हरभरे, इकडं मठ आणि इकडं संतोष बसले झाडं लावत. अगं ते झाड आणलं ना ते. शेणकूट तर झालाय माझा.
गोऱ्याला गेले,
मम्मी गायला देऊ राहिला प्रोटीन खायला.
गाईला गेले, गोऱ्याच राहिले.
मग वासराला राहिला छोट्या
हम्म, त्या दोन्हीला दिलं होतं ना.
असं पाणी झालं का भरून?
हा झालं ते
किती राहिलं का झालं? ठीक आहे मग चला चहा घ्यायला. पप्पाला पण बोलवा.
झालं तेवढंच एक वाफा राहिला.
हा हा मी चहा ठेवते तोपर्यंत.
मला चालवर आळू दे, मी इकडे दळण करते.
हा हा.
संतोष म्हणाले आज चहा मी बनवतो, मग चार वाजताचा चहा तेच बनवतात.
खास मसालेवाला चहा बनवताय संतोष आज आमच्यासाठी.
वर गेलं तिकडेच बसलं.
तर मी डाळ गरम करते, डाळ भात खायचा आहे संतोषला आणि आम्हाला चहा प्यायचा आहे. अरे अरे पाऊस आला, पाऊस आला. मला वाटलं पाऊस नाही आला काही. पळा पळा. मला थोडा नाही हो, मला जास्त
हो बक्षीस झालं, पैसे दिले त्या पोराच्या हातात ना, पन्नास रुपये होते ना.
मला जास्त लागन.
दादा तुम्हाला चहा तुम्हाला आदेव
कसं झालं पप्पा चहा?
आता काय येत नाही मग त्यापेक्षा लय भारी झाला, त्यापेक्षा लय भारी झाला असता.
मस्त आहे का दुधाचा? हा उद्यापासून तुम्हीच करा ना. मम्मी दळण करू राहिलं बाजरीचं. हे बघा मम्मी झाडांना पाणी घालू राहिल्या.
काय असलं?
मम्मी म्हणते संतोषचं झाड उपटून फेकायचं का?
नाही नाही ते नाही फेकायचं,
कोणतं आहे?
ते नाही उपटायचे. ववा बिवा असेल ते उपटा.
बाबा राहू द्या त्यांचं काय ऐका द्या. हा मुरुम हे टाकू राहिले इथं झाडांना आळे करू राहिले मोठे मोठे.
आळे नाही तिकडे वासना खाली टाकलं म्हणून जाऊन पाय.
कोणतं झाड उपटायचं म्हणले मम्मी?
हे
ते
ते नाही उपटू आई, चांगलं झाड असतं ते.
हा साऱ्या दुनियात येल उठत राहायला.
आता दुनियात नाही उतरत ते, तिथंच राहीन ते.
हे का म्हणून उपटलं मग?
ते नाही चांगलं.
चला
आमच्या मॅडम वृक्षारोपण करताय. हळदू पट
कुठं लावायचं?
दहा दहा केली.
तर मी लावते धोत्र्याचं झाड. हे शंकराला वाहते ना फुल.
धोत्र्याचं फुल करले. बुद्धी वाढती बुद्धी.
आता मला म्हणून उद्या म्हणा
अशी लावलं, हेच लावलं असे चाणाक्ष होतं माणूस थोडस हेच लावलं का?
परवाच्या ब्लॉग मध्ये म्हणा
किंवा धोत्र्याचं ना हे खायचं, फळ खायचं, हे काहीच लावलं.
हा का?
तल्लक बुद्धी होती.
आहे भीमा उद्धारी जोगा, जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जीवलगा जय देव. चला सगळे जेवण करायला आले, आता जेवण करून घेऊ. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत चॅनलला करा, शेअर करा, खूप साऱ्या कमेंट करा.
सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आणि शेअर करा. चला बाय बाय.
सगळ्यांना शुभरात्री, बाय बाय.
काय म्हणायचं?
तुम्हाला जे वाटेल ते, जो योग्य वाटेल.
तर चला मग आजचा ब्लॉग इथंच, <laughs> आजचा ब्लॉग इथंच थांबूया.
एवढं हळू नाही मोठ्या ना.
Bye bye, good night. ओ.